नमस्कार लाडकी बहिणींनो, मी रोहित. लाडकी बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. लाडकी बहिणींनो, लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर आता ई के वाय सी हे ऑप्शन आलेलं आहे. ई के वाय सी केल्यानंतर सगळ्या लाडकी बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर लाडकी बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि या अपडेटमुळे प्रचंड आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना येणाऱ्या पिढीमध्ये फायदा होणार आहे. अशा प्रकारचे अपडेट सध्या आता वेबसाईटवर आलेले आहे. पण मित्रांनो, ही अपडेट कालच आलेली होती. कालच नवीन जी आर आला होता. नवीन जी आर आला होता, त्यामुळे मला ही अपडेट देता आली नाही. मित्रांनो, ही अपडेट कालच आलेली आहे, कालच्या दिवशीच आलेली आहे आणि मी आज त्या अपडेटबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहोत. आणि ही अपडेट आहे की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात, ई के वाय सीच्या संदर्भात. ई के वाय सीमुळे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना इथून यापुढे परत लाभ सुरू करण्यात होण्याची शक्यता आहे आणि ज्या अपात्र लाडकी बहिणी आहेत त्यांना ई के वाय सीमुळे अडचण येणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रकारची ई के वाय सी कशा पद्धतीने चालू करायची, कोणत्या वेबसाईटवर चालू करायची आणि कोणत्या पद्धतीने या संपूर्ण गोष्टी करायच्या आहेत ते आपल्या चॅनलवर सांगणार आहोत. आता मी तुम्हाला ई के वाय सी आता लाईव्ह दाखवणार आहे, संपूर्ण दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये मी स्पष्ट करणार आहे. आज घडीला तुम्हाला ई के वाय सी करता येणार नाही, पण पुढच्या काही दिवसामध्ये तो पर्याय ओपन होणार आहे. पण मात्र त्या संदर्भात लाडकी बहीण योजनेच्या सरकारी वेबसाईटवर माहिती आलेली आहे. आता मी तुम्हाला एक एक माहिती सविस्तर सांगतो. पहिल्यांदा तर तुम्ही हे लक्षात ठेवा, लाडक्या बहीण योजनेच्या वेबसाईटचं काय नाव आहे, ते शासकीय नाव आहे, तर हे बघा,
ही सरकारी वेबसाईट आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र.
बऱ्याचशा तुम्हाला सारख्याच वेबसाईट दिसतील, त्यामुळे तुम्ही गोंधळता. आता बघा, इथे समजून घ्या व्यवस्थित. H T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in, government dot in हे बी लक्षात ठेवा, वेबसाईटवर असतं.
शासकीय आणि इथे
लिहिलेलं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. बघा, मी आता यावर क्लिक करतो, आपण डायरेक्ट वेबसाईटवर जाईल. बघा, आता जे शासकीय वेबसाईट आहे सर्वांनी लक्षात ठेवा, तिचा इंटरफेस अशा प्रकारे दिसतोय. मी आता जे स्क्रीनवर दाखवत आहे ती ऑफिशियल वेबसाईट आहे ते सांगतोय. बघा, या वेबसाईटच्या फ्रंट पेजलाच बघा आपल्याला अगदी पहिल्याच ज्याला आपण लँडिंग पेज म्हणतो त्याच पेजला जे आहे महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे आणि ती आहे ई के वाय सीच्या संदर्भात. बघा, लाभार्थी ई के वाय सी पूर्ण प्रक्रिया करण्याच्या संबंधात आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. आता तुम्ही म्हणाल इथे क्लिक करून पूर्ण करता येईल का, आणि लगेचच तुम्ही अर्धा व्हिडिओ अर्धावट व्हिडिओ बघून ई के वाय सी करायला जाऊ नका. पहिले व्यवस्थित समजून घ्या. ही जी ई के वाय सी आहे, मी तुम्हाला मागेच सांगितलं होतं की जून महिन्यामध्ये सुरू होऊ शकते, पण आता ऑगस्ट आलेला आहे, त्यामुळे प्रचंड लाडके बहिणी विचारत आहे की आम्ही ही ई के वाय सी आम्ही स्वतःच्या आमच्या हाताने कोणाला हा पैसे न देता घरबसल्या करू शकतो का, आणि ई के वाय सी कशी करायची आहे ते सांगा. बघा, आता आपण जर या वेबसाईटला आता इथे क्लिक करण्याचा प्रयत्न केला तर बघा हे आता कुठे घेऊन जाते ही तुम्हाला. पुढे तुम्हाला ही वेबसाईट इथे क्लिक केल्याच्या नंतर फोर झिरो फोर असा एरर येत आहे, म्हणजे याचा अर्थ ही ई के वाय सीची प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही. मात्र ती जी अपडेट आहे ती तुम्हाला त्या संदर्भात या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर मात्र स्पष्टपणे दिसत आहे. ही बाब आपण इथे समजून घ्यायचं आहे. काय बाब दिसत आहे इथे आपल्याला स्पष्टपणे ते आता लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट आता सध्याचं हे आहे त्या प्रकारची के वाय सी करता येणार नाही, पण मात्र काही दिवसामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये या प्रकारची ई के वाय सी करता येणार आहे आणि ती या वेबसाईटच्या माध्यमातून आपण ती ई के वाय सी पूर्ण करू शकणार आहे. आणि ज्या लाडकी बहिणींनी ॲप्लिकेशनद्वारे फॉर्म भरलेला आहे त्यांना पण या ठिकाणी ई के वाय सी करण्याची संधी मिळू शकते. लॉग इन पासवर्ड I डीच्या व्यतिरिक्त पण ई के वाय सी करण्याची सुविधा त्यामध्ये येणाऱ्या वेळेमध्ये उपलब्ध होऊ शकते. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ई के वाय सी कशा पद्धतीने करावी सविस्तरपणे आपण अपडेट करायला गेलो, केवायसी करायला गेलो, त्या प्रकारे लागणारे कागदपत्रे तसेच एक एक बाब सर्वसाधारण काही शिकलेली नसन लाडकी बहीण या पात्र लाभार्थीला घर बसल्या स्वतःच्या मोबाईलने कशा पद्धतीने करावी या संदर्भात तुम्हाला सविस्तर व्हिडिओ देणार आहे. कारण सध्या ई केवायसी चालू झालेली नाही, पण मात्र अपडेट आलेली आहे. ही केवायसी म्हणजे जे पात्र लाभार्थी असतात त्यांना लाभ मिळेल आणि जे अपात्र लाभार्थी असतील त्यांना ओ टी पी पाठवल्या जाईल, काहीतरी अडचण येणार आणि ते अपात्र योजनेच्या बाहेर जातील. आणि पात्र लाभार्थ्यांसाठी ही ई केवायसी एक वरदान आणि संधी ठरेल, यामध्ये कोणाला शंका नसावी. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारा मला, मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. सध्या काही चिंता करण्याची गरज नाही आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांना यामुळे फायदा पण होणार आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे लाडकी बहिणींनो, आपल्या नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना नवीन अपडेट मिळेल. आणि तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद लाडकी बहिणींनो.